आपल्या सूर्यमालेतील सातव्या क्रमांकाचा ग्रह युरेनस हा 13 नोव्हेंबर रोजी अगदी सूर्यासमोर राहील. या घटनेला खगोलशास्त्रात प्रतियुती असे म्हणतात. प्रतियुती काळात पृथ्वीपासून ग्रहाचे अंतर सरासरी कमी असते. त्यामुळे अशा काळात ग्रहाचे पृथ्वीवरून निरीक्षण अगदी चांगल्या प्रकारे करता येते. दुर्बिणीच्या सहाय्याने शोधलेला पहिला ग्रह म्हणजे युरेनस हा होय. या ग्रहाला सूर्याभोवती एक चक्कर मारण्यास 84 वर्ष लागतात. तो स्वतःभोवती एक चक्कर 17.24 तासात पूर्ण करतो. विल्यम हर्शल याने 13 मार्च 1781 रोजी हा ग्रह शोधला. या ग्रहाला 27 उपग्रह व शनीप्रमाणे रिंग सुद्धा आहे. हा ग्रह साध्या डोळ्यांनी दिसू शकत नाही. हा ग्रह जवळ येत असल्याने या ग्रहाचा मानवी जीवनावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही. हा ग्रह 13 नोव्हेंबर या दिवशी पूर्व दिशेला उगवेल व पहाटे पश्चिमेकडे मावळेल. हा ग्रह साध्या डोळ्यांनी दिसू शकणार नाही. याकरिता हाय रेंज टेलिस्कोपची आवश्यकता आहे. याआधी बुधवारी 9 नोव्हेंबर 2022 रोजी या ग्रहाची प्रतियुती झाली होती, अशी माहिती मराठी विज्ञान परिषद अमरावती विभागाचे अध्यक्ष प्रवीण गुल्हाणे व हौशी खगोल अभ्यासक विजय गिरुडकर यांनी दिली. अशोकभाई जोशी, Vidarbha News, Amravati.